मित्रांनो, बघू शकता, एक संघ दोन साप पकडले, एक बिनविषारी आहे आणि एक विषारी साप आहे. रात्रीच्या वेळेस इथं निघले होते. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता जस्ट रेस्क्यू केलेला आहे. मनोज भाऊ वदक यांनी आपल्याला फोन केला होता. ते इथं हॉटेलच्या बाहेरच्या बाजूला मोकळा ग्राउंडचा पेसेज आहे. दोन साप आपण रेस्क्यू केलेले, एक बिनविषारी वर्गातला तस्कर जातीतला साप आणि एक भारतातला अतिविषारी वर्गातला मण्यार साप या बादलीमध्ये टाकलेला आहे. आपण एका मागं एक दोन साप पटकन रेस्क्यू केलेले आहेत घाई गडबडीमध्ये, एकदम स्पीडमध्ये. तर रात्रीच्या वेळेस आहे ना निघणारे साप हे बघू शकतात. हा बिनविषारी वर्गातला ट्रिंकेट साप आहे, बिग साईजमध्ये, चांगला साईज. आणि एक याच्यामध्ये मण्यार जातीला साप आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. त्याला मी बादलीमध्ये, त्यांना मला फास्टमध्ये आम्ही मोकळ्या बादलीमध्ये टाकला मण्यारला आणि याला पण पकडून घेतलं.
काय बी घ्यायचं मित्रांनो.
बाहेरच्या बाजूला आहे ना थोडा पेसेज मोकळा आहे, तिकडे सगळा शेतीचा भाग आहे. ते दोन्ही एका मागे एक, एका मागे एक एक होते येत होते. तर मण्यार जातीतला साप याची शिकार करत होता वाटतं शाळेत. तर आपण त्या एका सापाला बरणीत पॅक करू आणि दुसऱ्याला पण एका दुसऱ्या बरणीमध्ये पॅक करू. तुला मी नाही का वर्ण सांगितलं आधी, तो बाईला विचारलं ना, त्यावेळेस मी बाईला सांगितलं का तो साप तुझे वर्ण सांगितलं आणि ते सापाचं.
ह्योच पाहिला होता.
हा, योच होता
हा
ह्योच पाहिला होता.
तिकडे चालला होता बा.
हा हा मग ह्योच साप होता आणि तो त्याच्या मागं येलो होता. तो नव्हता, तो अंधारामध्ये ना पुरा काळा जरा ते तो लक्षात येणार नाही तुम्हाला पण. ते गाडी उगाच त्या मोटरसायकलच्या गाडीला उजाड भरपूर आहे, गाडीला उजाड असल्यामुळं.
भेटले.
हा चालेल की त्याला आहे ना आपण याच्यामध्ये टाकू त्याला नाही का
मतलब याला त्याच्यात टाका.
हे गेलं.
नाही.
याला या बाटलीत टाका आणि त्याला त्याच्यात याच्यात टाका.
हा याला बॅट. ओ भैया. गेला. याचं बुचन घे,
ते
बुचन
आल्या का त्या
तो पण
हो, उचल द्या. आला आला पुढं आला.
काय
आहे ना गेले
त्याला तो येणार ना.
विचारी तो.
हा हा बिनविषारी,
आणि बादली मधला कोणता आहे?
तो विषारी, तो मण्यार आहे.
मा थांबवर का
नाही बस
आपण इथंच ठेवतो. या बाटलीत टाका. नाही, त्या बाटलीत टाका.
इथं मित्रांनो एक बरणीमध्ये बॉटलमध्ये आपण पॅक केला, दुसऱ्याला करू आता.
ते नाही
बादलीमधून तुम्हाला दाखवतो. अंधारातच गाडीच्या उजऱ्यामुळं आपण बादलीमध्ये लगेच टाकणार आहे. याचं बुचन पाहिजे का?
ते नाही लागत आहे गुच्चन.
नाही, बुचन नाही लागत.
नाही ना, त्याचं नाही.
त्याला मी काय
विषारी साप आहे. हा बिनविषारी आहे, तो विषारी आहे.
याचं झाकण जवळ राहू द्या.
सावध राहा बरं का.
वाटत ना.
जेवण झालं का?
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मनेर जातीला साप, त्याला आडून टाकूया. तर हा बादलीमध्ये हा भारतामधला अत्यंत विषारी वर्गातला मनेर जातीतला साप आहे
बारीक गेलंय.
हा. मग बारीक आहे, तेवढा डेंजर आहे तो नाग. त्याच्या याच्यात न्यूरोटॉक्सिन व्हेनम आढळतं. सगळ्यात घातक साप आहे. रात्रीच्या टायमाला जास्त प्रमाणात हा साप निघत असतो. हा पण दोन्ही पण निघतात.
त्याने काहीतरी खाल्लेलं आहे वाटतं.
नाही नाही, काहीच नाही. तो याच्या मागं लागलेला, तो अंधारात आपण उचकलं, ते उकरून काढलं, पण ते तिथं लक्षात नाही आलं, तिथं नाही.
तो याच्या मागं लागेल आता.
पण मग म्हणलं तो ह्योच आहे. मी तुला याच्याबद्दलच सगळी माहिती दिली.
चमकतोय किती बघितलं का?
हा,
तर याला टाकू आता बरणीमध्ये आता दुसऱ्याला.
ते झाकण काढूया झाकण लाग.
नाही, इकडे पटांगणात आल्यावर काय आलं?
साईडला भैया.
मग काय?
मला.
हा विष फेकतो का हो? विष फेकतो का?
मित्रांनो, दुसऱ्याला पण बरणीमध्ये आपण व्यवस्थितपणे सुखरूपरीत्याने पकडलेले आहे. घाई गडबडीमध्ये तर काही वेळामध्ये याला पर्यावरणाच्या दिशेला दोघांना पण आपण सोडून देऊ. आता प्रत्येक पाऊस झालेला आहे, तर प्रत्येकाने काळजी घ्या. रात्रीच्या वेळेस असे विषारी साप जास्त प्रमाणात निघणार, विषारी बिनविषारी, प्रत्येकाने काळजी घ्या. तर जर का आपल्या परिसरात असे साप आढळले तर जवळ सर्पमित्र आणि वन विभागाला कळवत जा.
उंची किती वाढते याची? एवढीच राहते.
साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. आणि मग मनोज भाऊचे पण खूप खूप धन्यवाद, त्यांच्यामुळं दोन्ही पण एक साप लक्षात आला, पण मग एका बिनविषारी अजून त्यांनी बघितला, पण मग विषारी नव्हता बघितला. अंधारामध्ये दुसरा पण आपल्या गाडीच्या उजेडामुळं ह्यो पण साप आपल्या लगेच निदर्शनास आला.
याची काय उंची बिंची वाढते की नाही?
हा वाटतं.